केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा 2023चा अंतिम निकाल जाहीर झाला. त्यात पुणे येथील सारथी संस्थेमार्फत मुलाखतीसाठी प्रायोजित 45 विद्यार्थ्यांपैकी 20 विद्यार्थ्यांची अंतिम गुणवत्ता यादीत निवड झाली आहे. यामध्ये 4 विद्यार्थिनींचा समावेश आहे. पुणे जिल्ह्यातून 6, नाशिक जिल्ह्यातून 5, अहमदनगर जिल्ह्यातून 2 तसेच कोल्हापूर, बुलढाणा, जळगाव, अकोला, वाशिम, हिंगोली व सातारा या जिल्ह्यातील प्रत्येकी एक विद्यार्थी यशस्वी झाला आहे, अशी माहिती सारथी संस्थेचे उपव्यवस्थापकीय संचालक तथा उपजिल्हाधिकारी अनिल पवार यांनी दिली. सारथी संस्थेने मराठा, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या लक्षित गटातील होतकरू विद्यार्थ्यांना केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या तयारीकरता विद्यावेतन देऊन नवी दिल्ली व पुणे येथील नामांकित कोचिंग संस्थेत निःशुल्क प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली होती. UPSC मुलाखतीच्या तयारीकरता 45 विद्यार्थ्यांना विशेष प्रशिक्षण नियोजित करून तज्ज्ञांमार्फत विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन देण्यात आले. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे ही संस्था मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या लक्षित गटाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी काम करते. लक्षित गटातील उमेदवारांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवून विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरता सारथी संस्था प्रयत्नशील आहे.
नमस्कार सर्वांना. कल्पना असेल की 12 एप्रिलला आमच्या नॉमिनेशन सुरू झाला होता. 19 एप्रिलपर्यंत नॉमिनेशन चालला. 20 तारीखला स्क्रुटिनी झाली आणि 22 एप्रिलला last date of withdrawal of candidates होता. तो एकूण आमच्याकडे <clears throat> 32 उमेदवारांचे 43 नामनिर्देशन पत्र आले होते. त्यापैकी स्क्रुटिनीमध्ये 9 उमेदवारांचे 10 नामनिर्देशन पत्र अपात्र झाले आणि 22 तारीखला 11 उमेदवारांनी त्यांचे जे नॉमिनेशन आहे ते माघारी घेतली. शेवटची आमच्याकडे 21 कॅन्डिडेट आहेत आणि नोटा पकडून 22 कॅन्डिडेट आहेत. ते 22 कॅन्डिडेटसाठी 42 सोलापूर अनुसूचित जाती लोकसभा मतदारसंघमध्ये 2 बॅलेट युनिट आम्हाला लागणार आणि 43 माढामध्ये एकूण 32 कॅन्डिडेट आहेत, पण नोटा पकडून 33 झाले आणि त्यामुळे तिथे 3 बॅलेट युनिट लागणार.
सर, एकूण मतदार किती आहेत?
मतदार 42 सोलापूरमध्ये एकूण मतदार केंद्र आमच्याकडे 1968 आहेत. पुरुष मतदार आमच्याकडे 10,41,470 आहेत. महिला मतदार आमच्याकडे 9,88,450 आहेत. थर्ड जेंडर मतदार आमच्याकडे 199 आहेत. असे एकूण आमच्याकडे 20,30,119 मतदार 42 सोलापूरमध्ये आहेत आणि सैनिक मतदार आमच्याकडे 1000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.